शासनाच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यात तीन ते तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवयवदान जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. अवयवदान ही आजच्या काळातील सर्वात मोठी मानवसेवा असून ती अनेकांना जीवनदान देऊ शकते. चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयातील वीस कलमी सभागृह येथे अवयवदान जनजागृतीसाठी पत्रकार परिषद घेण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश समाजात अवयवदानाचे महत्त्व पटवून देणे, कायदेशीर प्रक्रिया, यथोगाथा सांगणे व गैरसमज दूर करणे हा आहे. भारतात पुरेशा अवयवाच्या अभावी दरवर्षी हजारो रुग्ण मृत्युमुखी पडत असतात. मात्र एक दाता आपल्या अवयवदानातून आठ रुग्णांचे जीव वाचवू शकतो. भारतात अवयवदानाचा दर फार कमी असल्याने जागृती आवश्यक आहे. एका व्यक्तीच्या अवयवदानाने अनेक गरजू लोकांना नवीन जीवनदान मिळू शकते. अवयवदान करणे म्हणजे एक सामाजिक कार्य आहे. त्यामुळे समाजाला मदत होते आणि गरजू लोकांना आरोग्यदायी जीवन जगण्याची संधी मिळते. चंद्रपूर जिल्ह्यात या मोहिमेदरम्यान आतापर्यंत दोन हजार एकशे चौदा अवयवदानाची ऑनलाईन प्रतिज्ञा घेतली आहे. या जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयातर्फे सोळाशे एकोणसाठ तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातर्फे चारशे पंचावन्न जणांचा समावेश आहे. येथे भरा अवयवदानाचे संमतीपत्र. यासाठी शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार H T T P S colon double slash noto dot A B D M dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन अवयवदानाची संमती देऊन आपण प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊ शकतो. आपले नातेवाईक आणि आजूबाजूच्या लोकांना अवयवदानाविषयी प्रवृत्त करावे असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी केले आहे.
अवयवदान जागृती मोहीम राबवणार आहे. या मोहिमेमध्ये अवयवदानाचे प्रचार प्रसार करण्यात येणार आहे आणि अवयवदानाविषयी जे गैरसमज आहेत ते सुद्धा या मोहिमेच्या माध्यमातून दूर करण्यात येणार आहे. तसेच तेरा ऑगस्ट हा जागतिक मानवी अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करणार आहे. या प्रसंगी मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी अवयवदानाबाबत उचित माहिती घ्यावी, त्याचा प्रचार प्रसार करावा आणि आपण असताना आणि नसताना सुद्धा या समाजाच्या, या देशाच्या उपयोगी पडावे असे मी आवाहन या माध्यमातून मी करीत आहे. जर असे काही अस रुग्ण किंवा काही व्यक्ती असतील ज्यांना अवयवदान करायचं आहे तर त्यांना विनंती आहे की त्यांनी आरोग्य विभागाशी संपर्क करावा, जेणेकरून आपली पुढची प्रक्रिया आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडता येईल. सुद्धा घेतलेली आहे. नोटो नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आपण सर्वजण डायरेक्ट ॲक्सेस करू शकता आणि तिथे प्रतिज्ञा घेऊ शकता. या मोहिमेमध्ये आपण स्वतः सहभागी व्हावे आणि आपले जे नातेवाईक असतील, आजूबाजूचे समाज बांधव असतील यांना सुद्धा आवाहन करावे आणि ही प्रतिज्ञा घ्यावी, जेणेकरून आपण अवयवदानासंबंधात उचित कारवाई करू शकतो.